तुझं साठी मरणते ते जनन तुझं वीण जनन ते मरण असं मातृभूमीला सांगणारे स्वातंत्र्यवीर सावरकर आजही प्रेरणास्थान आहेत त्यांचं स्वातंत्र्य चळवळीतलं आणि अन्य क्षेत्रातलं योगदान कधीही विसरता येणार नाही सावरकर सावरकर माने तेज, सावर कर, माने त्यार. माने माने तत्व माने तर्क माजी पंतप्रधान आणि तेजस्वी वक्ते अटल बिहारी वाजपेयी यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचं केलेलं हे वर्णन अत्यंत प्रभावी चपकल आणि ओजस्वी आहे मात्र त्यांच्या व्यक्तिमत्वाची व्याप्ती सांगण्यासाठी कदाचित त्यांच्याच शब्दाचा आधार घ्यावा लागेल शतजन्म शोधितांना सावरकर शतसूर्य होते भव्य दिव्यतेचा त्यांना ध्यास होता अगदी बालवयापासून शाळकरी वयात स्पर्धेत दिलेलं ओजस्वी व्याख्यान असो किंवा मग चाफेकर बंधूंच्या क्रांतिकारक कार्यामुळे आलेली अस्वस्थता त्यातून त्यांच्या आतली धग सतत जाणवत राहिली लोकमान्य टिळकांनी त्यांच्यातली ही धग हेरली आणि त्यांना आशीर्वाद दिले प्रेरणा दिली भारतमाता स्वतंत्र करण्यासाठी मारिता मारिता झुंजेन ही प्रार्थना वर्षी करत त्यांनी त्यांनी कार्य सुरू केलं आणि नंतर अभिनव भारतच्या माध्यमातून विदेशी कपड्यांची होळी क्रांतिकारक लेख लिहून आपल्या राष्ट्रकार्याची सुरुवात केली पुढे बॅरस्ट्री करण्यासाठी इंग्लंडला गेल्यावर मदनलाल ढिंगरा मादाम कामा यांच्याशी त्यांची मैत्री झाली बॉम्ब बनवणं पिस्तूल पाठवणं गणि युद्ध कला त्यांनीच आपल्या सहकार्यांना शिकवली इथेच मादम कामा यांच्यासोबत त्यांनी भारताचा राष्ट्रध्वज तयार केला याच काळात सावरकरांनी अत्यंत अभ्यासपूर्ण असं अठराशे सत्तावन्नचं समर हे पुस्तक लिहिलं ब्रिटिशांचं त्यांच्याकडे बारीक लक्ष होतंच त्यामुळे या पुस्तकावर ते छापण्याआधीच बंदी घातली गेली मदनलाल धिंगरा यांना फाशी दिल्यानंतर सावरकरांनी त्यांच्या विरोधात उघड विद्रोह केला तेव्हा त्याचं निमित्त करून त्यांना अटक करण्यात आली मात्र त्यांच्या विरोधात कुठलाही पुरावा नसल्यानं इंग्लंडमध्ये त्यांच्यावर खटला चालवून ब्रिटिशांना त्यांना कठोर शिक्षा करता आली नसती म्हणून त्यांना भारतात परत आणण्याचं ठरलं याच प्रवासात सावरकरांनी फ्रान्सच्या मार्सलस बंदरावर जहाज असताना त्यातून उडी मारली आंतरराष्ट्रीय पातळीवर ही उडी गाजली भारतात अत्यंत अन्यायकारक पद्धतीनं कुठलेही अधिकार न देता सावरकरांवर तथाकथित खटला चालवण्यात आला त्यांना पंचवीस वर्षांची दोनदा अशी पन्नास वर्षांची जन्मठेपेची शिक्षा आली हेतू एकच सत्तावीस वर्षाच्या या तरुणाचं सगळं आयुष्य तुरुंगात गेलं तो खचला की भारतातलं क्रांतिक कार्य संपेल पण सावर ते सावरकर होते अंदमानच्या कालकोठडीत मरणयातना सोसूनही ते खचले नाहीत त्या वेदनेतून जन्माला आलं कमलासारखं अप्रतिम काव्य कुठल्याही राजकीय किंवा क्रांतिकारक कार्यात सहभाग न घेण्याच्या अटीवर अकरा वर्षांनी त्यांची अंदमानच्या काळ कोठडीतून सुटका करण्यात आली काही दिवस रत्नागिरीला नजरकैदेत राहिल्यावर त्यांची रवानगी पुन्हा एरवडाच्या जेलमध्ये करण्यात आली इथंच त्यांनी हिंदुत्व हा सुप्रसिद्ध ग्रंथ लिहिला सिंधू सिंधू नदी ते दक्षिणेतला हिंद महासागर यामधला हा भूभाग ज्याची मायभू पितृभू आणि कर्मभूमी असेल तो प्रत्येक जण हिंदू अशी हिंदुत्वाची नवी व्याख्या त्यांनी केली रत्नागिरीच्या नजरकैदेत के सावरकरांनी समाज सुधारणेचं सा कार्य सुरू केलं अत्यंत विज्ञाननिष्ठ तर्कशुद्ध मांडणी करून त्यांनी धर्मातल्या जुन्या अनिष्ट रूढी प्रथांना कठोर विरोध केला केवळ लेखणीतून विरोध करून ते थांबले नाहीत तर त्यांनी अस्पृश्यता निवारण सप्तसिंधू बेड्या तोंड पतितबावन मंदिर सर्व भगिनींचे हळदी कुंकू असे सामाजिक जाती निवारणाचे कार्यक्रम राबवले एकोणीसशे एक्केचाळीस साली सुभाषचंद्र बोस यांनी त्यांची भेट घेतली त्यावेळी सशस्त्र क्रांतीविषयी या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं सांगतात याच काळात सावरकरांनी हिंदू महासभेचंही काम सुरू केलं भाषा शुद्धी चळवळ राबवून मराठी भाषा अधिक संपन्न समृद्ध केली मोपल्यांचं बंड नावाचं पुस्तक लिहून धर्म आधारित मतपेढीच्या राजकारणातले धोके त्यांनी समोर आणले नव्या भारतानं आधुनिक विज्ञाननिष्ठ शस्त्रसज्ज असावं असं त्यांचं मत होतं चीनपासून भारताला धोका असल्याचं भाकीत त्यांनी कितीतरी आधी केलं होतं त्यासाठी भारतानं कशी तयारी करायला हवी याची मांडणी केली होती भारतीय सैन्य दल अत्याधुनिक शस्त्रसंपन्न असावीत असा विचार मांडला होता सावरकरांचं क्रांतिकारक म्हणून जेवढं तेज आणि धार कवी म्हणून तेवढेच ते हळवे संवेदनशील शिवरायांची आरती रचून तरुणांमध्ये त्यांच्याविषयी भक्ती निर्माण करणारे जयोस्तुतेतून मातृभूमीचा जयघोष करणारे सावरकर भारताला मिळालेलं एक वरदान होतं त्यांचं कार्य त्यांचे विचार पुढच्या कित्येक पिढ्यांना प्रेरणा देत राहणार आहेत